मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमता वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. रामकृष्ण हरी माऊली. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अशा एका भक्ताची कथा पाहणार आहोत ज्यांनी फक्त सेवेच्या बळावर भक्ती क्षेत्रातील सर्वात मोठं सर्वोच्च पद प्राप्त केलं. महाराष्ट्रामध्ये किंबहुना संपूर्ण भारतामध्ये असं एकही गाव नसेल ज्या गावामध्ये त्या भक्ताचं मंदिर नाही. एखादं गाव असं असेल की त्या गावात देवाचं मंदिर नाही, पण मात्र त्या भक्ताची मंदिर गावोगावी त्या ठिकाणी झाली. आणि देवही आपल्या मुखानं श्रीमद भगवद्गीतेमध्ये वर्णन करतात की माझे भक्त ज्या ठिकाणी निवास करतात, माझे भक्त ज्या ठिकाणी राहतात त्या ठिकाणी निश्चित मी वास करतो, त्या ठिकाणीच मी राहतो. तुकोबाराही बोलतात, माझे भक्त गाती जेथे नारदा मी उभा तेथे. किंवा ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञानोबारायांनी देवाचं मनोगत व्यक्त केलं. ज्ञानोबाराय म्हणतात की देव म्हणतात, तेही प्राणा परवते आवडती मज निरुते, जे भक्त चरित्रा ते प्रशंसिती. देवाला जेव्हा विचारलं की देवा तुम्हाला सर्वात जास्त काय आवडतं, तेव्हा देवाने सांगितलं की मला सर्वात जास्त आवडतात माझे भक्त, आणि माझ्या भक्ताचं चरित्र जिथं गायलं जातं, माझे भक्त जिथं निवास करतात, माझे भक्त जिथं राहतात तिथं मी निश्चित त्या ठिकाणी राहतो. म्हणून संपूर्ण भारतामध्ये त्या भक्ताची मंदिरं झाली. आज आपण त्याच भक्ताची कथा या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत, ज्यांना लोक अंजनी सूत, महाबली, केसरी नंदन, पवनपुत्र, हनुमान, मारुती किंवा प्रभू रामचंद्राचा सेवक अशा अनेक नावानं त्या ठिकाणी त्याची स्तुती करतात, त्याचं वर्णन करतात, त्याचं ध्यान करतात. त्या बजरंगबलीची कथा, त्या हनुमंताची कथा आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्या हनुमंताच्या संदर्भानं असणारे काही जे प्रश्न आहेत, जसं वास्तविक पाहिलं तर हनुमंतरायाचा आवडता दिवस हे मंगळवार, पण मंगळवार सोडून हनुमंताची पूजा जास्तीत जास्त शनिवारी केली जाते. काय कारण आहे की हनुमंतरायाची पूजा आपण शनिवारी करतो? दुसरी महत्वाची गोष्ट, सकल देवतेच्या मूर्तीला लोक जलाना अभिषेक करतात, हळद कुंकू लावतात, पण हनुमंतरायाची मूर्ती अशी पहा, हनुमंतरायाच्या मूर्तीला आपण शेंदूरच लावतो. काय कारण आहे की हनुमंतरायाच्या मूर्तीला शेंदूरच लावला जातो? तिसरं कारण, शास्त्र सांगते की हनुमंतरायाचा विवाह झालेला आहे, लग्न झालेलं आहे. मग विवाह होऊन सुद्धा हनुमंतरायांना ब्रह्मचारी का म्हटलं जातं? आणि चौथा प्रश्न आहे की हनुमंतरायाची शास्त्रानं कोणत्या पद्धतीने पूजा सांगितली? या चारही प्रश्नाचं उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळं सर्वांना विनंती आहे की सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. अशाच प्रकारच्या अनेक संतांची चरित्र आणि आपल्या हिंदू धर्माची माहिती, हिंदू धर्माची ग्रंथाची सविस्तर माहिती या चॅनलच्या माध्यमातून आपण देण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे नक्की चॅनल सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला या ठिकाणी प्रारंभ करू. आपण कथा बघतोय हनुमंतराय, मारुती, बजरंगबली, केसरी नंदन, पवनपुत्र, अंजनी सूत असे अनेक नावानं संबोधल्या गेलेल्या त्या महाबलीचं, भगवान शंकराचे अंश आहेत हनुमंतराय. आणि त्या हनुमंतरायाची मंदिरं प्रत्येक गावोगावी त्या ठिकाणी झालेले आहे. आपण पहिला प्रश्न उभा केला की काय कारण आहे हनुमंतरायाचा आवडता दिवस मंगळवार असताना शनिवारीच त्यांची पूजा का केली जाते? बरं, शनिवारी कोण त्यांची पूजा केली पाहिजे? शास्त्र त्याचं वर्णन करते की हनुमंतरायाची पूजा शनिवारी कोणी केली पाहिजे, त्याचंही वर्णन शास्त्रानं केलेलं आहे. शास्त्र सांगते की वास्तविक हनुमंतरायाचा वार आवडता दिवस मंगळवार जरी असला तरी शनिवारी पूजा केली जाते. त्याचं कारण शास्त्र सांगते शनिवारी हनुमंतरायाची पूजा त्यांनीच केली पाहिजे ज्याच्या माग शनीची साडेसाती आहे. म्हणजे ज्यानं केलेलं कोणतंही काम उलट होतं, ज्याच्या कोणत्याही कामाला ज्याच्या हातानं यश नाही त्यांना शनिवारी हनुमंतरायाची पूजा केली पाहिजे. कारण यश देणं हा हनुमंतरायाचा गुण आहे. भागवतामध्ये वर्णन केलेलं आहे की यशस्वी व्हायचं असेल तर हनुमंतरायाची पूजा अत्यंत आवश्यक आहे. म्हणून विद्यार्थी बुद्धीचं दान मागण्यासाठी, पैलवान बळ ताकद मागण्यासाठी, संसारी माणसं संसाराचं दुःख निवारण्यासाठी आणि भक्त भक्तीचा मार्ग विचारण्यासाठी हनुमंतरायाची आराधना करतात, चिंतन करतात, ध्यान त्या ठिकाणी करतात. यश देणं हा हनुमंतरायाचा एक गुण आहे. भागवत बोलते, यशे थोरविला मारुती, बिभीषण केला लंकापती, औदार्य देवोनी कर्णाहाती, कीर्ती दिगंती मिरविली, असं वर्णन केलेलं आहे. फार गोड ओवी आहे.
यशे थोरविला मारुती, यश देणं हे हनुमंतरायाकडे गुण आहे. म्हणून आपल्या हाताला यश प्राप्त व्हावं असं ज्याला वाटतं त्याने निश्चित हनुमंतरायाचं दर्शन, हनुमंतरायाचं ध्यान जेवढं होईल तेवढं करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, असं शास्त्र त्या ठिकाणी वर्णन करते. मी पहिला प्रश्न सांगून गेलो की काय कारण आहे शनिवारीच हनुमंतरायाची पूजा केली जाते, मंगळवारी तेवढी लोक पूजा करत नाहीत, शनिवारीच का करतात? त्याचं कारण शास्त्रानं वर्णन केलं की जेव्हा लंकेचा राजा रावण आणि त्या रावणानं 33 कोटी देव बंदिवासामध्ये टाकले. 33 कोटी देव बंदिवासात टाकल्याच्या नंतर त्या रावणानं माता सीतेचं हरण करून लंकेमध्ये तो घेऊन आला. आणि मग हनुमंतराय माता सीतेचा शोध घेण्यासाठी त्या लंकेमध्ये जेव्हा प्रवेश करतात तेव्हा प्रवेश केल्याच्या नंतर हनुमंतरायाची दृष्टी पडते त्या 33 कोटी देवावर. त्या 33 कोटी देवाच्या अगोदर ज्यांच्यावर दृष्टी पडते ते म्हणजे शनी. शनिदेवावर त्या ठिकाणी हनुमंतरायाची दृष्टी पडते. आता हनुमंतराय त्या शनिदेवाला त्या रावणाच्या कारागृहातून म्हणा किंवा रावणाच्या त्या बंदिवासातून मुक्त करतात, मोकळं करतात आणि त्याचा फार मोठा आनंद त्या शनिदेवाला त्या ठिकाणी वाटतो. आणि असा वाटल्याच्या नंतर शनिदेव हनुमंतरायाला वरदान देतात. त्यांना म्हणतात की बाबा तसं तर पाहिलं तर हे महाबली, माझा आवडता दिवस आहे शनिवार, पण तुम्ही आज मला मुक्त केलं, या दुःखातून सोडवलं, त्यामुळे मी तुम्हाला वरदान देतो की याच्या पुढं जो कोणी शनिवारी तुमची पूजा करेल त्याच्या मागं मी लागणार नाही, त्याच्या कामात मी बाधा करणार नाही. कारण माझं काम आहे लोकांच्या कामामध्ये व्यत्यय करणं, माझं कार्यच आहे लोकांचं काम उलट करणं. पण जो कोणी शनिवारी तुमची पूजा करेल, तुमची आराधना करेल, त्याच्या कामात मी व्यत्यय आणणार नाही, त्याच्या कामात मी बाधा आणणार नाही, असं वरदान त्या हनुमंतरायाला दिलं. आणि तेव्हापासून हनुमंतरायाची पूजा शनिवारीही त्या ठिकाणी केली जाते. म्हणून ज्याच्या कामात व्यत्यय येतो, ज्याच्या कामाला यश नाही, ज्याचं काम उलट होतं, त्यांना निश्चित हनुमंतरायाची पूजा शनिवारी त्या ठिकाणी केली पाहिजे. ती कशी केली पाहिजे मी पुढं शेवटी व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला सांगणारच आहे. दुसरा प्रश्न आपण उपस्थित केलेला आहे. दुसरा प्रश्न असा आहे की आपण बघतोय हनुमंतरायाला शेंदूरच लावला जातो. इतर जे देवता आहेत त्या इतर देवतेला लोक जल अभिषेकानं स्नान त्या ठिकाणी करतात. स्नान घातल्याच्या नंतर हळद कुंकू भस्म लावतात, बुक्का लावतात, अशा प्रकारचं वस्तू त्या ठिकाणी देवाला अर्पण केल्या जातात. पण मात्र हनुमंतरायाला शेंदूरच लावला जातो. काय कारण आहे? त्याचं कारण रामायणामध्ये वर्णन केलेलं आहे की एक वेळेचा प्रसंग आहे, माता सीता आपल्या कक्षेमध्ये त्या ठिकाणी केसाच्या मध्यभागी सिंदूर लावताना हनुमंतरायांनी पाहिली. पाहिल्याच्या नंतर हनुमंतराय जवळ आले आणि त्या माता सीतेला विचारलं की आई, तुम्ही या केसाच्या मध्यभागी सिंदूर का लावताय? त्यावेळेस माता सीतेनं सांगितलं की हनुमंतराय, केसाच्या मध्यभागी सिंदूर लावल्याच्या नंतर पतीचं आयुष्य वाढतं असं शास्त्र सांगते. माझे पती तुमचे स्वामी प्रभू रामचंद्र यांचं आयुष्य वाढावं म्हणून मी केसाच्या मध्यभागी सिंदूर लावते. असं जेव्हा हनुमंतरायांनी ऐकलं तेव्हा आपल्या प्रभू रामचंद्राचं, आपल्या स्वामीचं आयुष्य वाढावं म्हणून प्रभू त्या हनुमंतरायांनीही आपल्या संपूर्ण शरीराला तो सिंदूर किंवा शेंदूर त्याला म्हणता येईल, तो आपल्या संपूर्ण शरीराला त्या ठिकाणी लावला. आणि हे जेव्हा प्रभू रामचंद्रांनी बघितलं तेव्हा प्रभू रामचंद्राला मोठा आनंद झाला आणि प्रभू रामचंद्रांनी हनुमंतरायाला वरदान दिलं की याच्या पुढे जो कोणी तुमच्या शरीराला शेंदूर त्या ठिकाणी लावल त्याच्यावर मी प्रसन्न होईल आणि सदैव त्याच्यावर माझी कृपा राहील. म्हणून हनुमंतराय आणि प्रभू रामचंद्र या दोघांचीही कृपा आपल्यावरती व्हावी या उद्देशानं हनुमंतरायाला शेंदूर त्या ठिकाणी अर्पण केला जातो, शेंदूर त्या ठिकाणी लावला जातो. म्हणून हनुमंतरायाला शेंदूर लावण्याची त्या ठिकाणी पद्धत आहे. आता तिसरा प्रश्न आपण उपस्थित केलेला आहे की हनुमंतरायाला आपण ब्रह्मचारी म्हणतो. वास्तविक पाहिलं तर पाराशर संहिता असं वर्णन करते की हनुमंतरायाचा विवाह, हनुमंतरायाचं लग्न पार पडलेलं आहे. मग विवाह होऊन सुद्धा, लग्न होऊन सुद्धा त्यांना ब्रह्मचारी का म्हटलं जातं? काय कारण आहे? वास्तविक विवाह झाल्याच्या नंतर माणूस ब्रह्मचारी राहत नाही, पण हनुमंतरायाला ब्रह्मचारी का म्हटलं जातं? त्याचं कारण शास्त्रानं वर्णन केलेलं आहे. हनुमंतराय बालपणापासून सूर्यदेवाची उपासना करत होते आणि सूर्यदेवाची उपासना करताना त्या सूर्यदेवाकडूनच त्यांनी ज्ञान ग्रहण केलं. आणि अनेक दिवस ज्ञान ग्रहण केल्याच्या नंतर, कारण शास्त्र सांगते चार आश्रम सांगितलेले आहेत, त्याचं यथार्थ वर्णन, विस्तारानं वर्णन आपल्याला पुढे एखाद्या श्लोक, पुढे एखाद्या व्हिडिओमध्ये करता येईल. या व्हिडिओमध्ये त्याचा विस्तार होणार नाही. ब्रह्मचारी, गृहस्थी, वानप्रस्थी आणि संन्यास असे चार आश्रम आहेत. 1 ते 25 पर्यंत सांगितला ब्रह्मचारी, 25 ते 50 पर्यंत सांगितला गृहस्थी, 50 ते 75 पर्यंत सांगितला वानप्रस्थी आणि 75 ते 100 याच्यामध्ये सांगितलेला आहे संन्यास. असे चार आश्रम आपल्या हिंदू धर्माला वर्णन केलेले आहे. आता वयाची मर्यादा कमी झाली, आता 100 वर्षापर्यंत सगळे जातील असं नाही, 70 किंवा 60 वर्ष पूर्ण झाले आणि त्याच पद्धतीनं आता त्याचं वर्गीकरण आपल्याला करावं लागेल.
मी सांगितलं की हनुमंतराय बालपणी त्या ठिकाणी सूर्यदेवाची उपासना करत होते आणि त्या सूर्यदेवाकडूनच त्यांना ज्ञान प्राप्त झालं. आणि ज्ञान प्राप्त झाल्याच्या नंतर आता पुढं काय करायचं, त्या सूर्यदेवाला असं वाटलं की हनुमंतरायाची पुढं गैरसोय होऊ नाही, त्यांची व्यवस्था चांगली व्हावी या उद्देशानं सूर्यदेव प्रसन्न झाले आणि सूर्यदेवानं आपली मुलगी जिचं नाव आहे सुरवचला, ती सुरवचला हनुमंतरायाला दिली आणि आग्रहानं दोघाचा विवाह लावून दिला. वास्तविक हनुमंतराय विवाह करायला तयार नव्हते आणि ती सुरवचलाही विवाह करायला तयार नव्हती, पण तरी सुद्धा त्या पित्याच्या आज्ञापुढे आणि हनुमंतरायाला आपल्या गुरुच्या आज्ञापुढे जाता आलं नाही आणि त्या सूर्यदेवानं त्या ठिकाणी आपली मुलगी सुरवचला हनुमंतरायाला दिली. दोघाचा विवाह पार त्या ठिकाणी पडला. विवाह पार पडल्याच्या नंतर मात्र ती सुरवचला होती तपस्विनी. विवाह पार पडल्याबरोबर ती तपस्या करण्यासाठी जंगलामध्ये निघून गेली आणि हनुमंतरायांनी आपलं पुढचं संपूर्ण जीवन प्रभू रामचंद्राच्या सेवेला समर्पित करण्याचा निर्णय घेतला. विवाह तर पार पडला, पण विवाह पार पडूनही एकही दिवस संसार न केल्यामुळं हनुमंतराय विवाह करूनही ब्रह्मचारी त्या ठिकाणी गणल्या गेले. त्यांना ब्रह्मचारी म्हटलं जातं. तेलंगणामध्ये आजही हनुमंतराय आणि ती सुरवचला त्या दोघांची एकत्र मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. असं म्हणतात की भारतामध्ये 5 ठिकाणी हनुमंतराय आणि सुरवचला यांची मंदिरं, यांची मूर्ती आपल्याला पाहायला त्या ठिकाणी मिळते. म्हणून हनुमंतराय विवाह होऊन सुद्धा ब्रह्मचारी राहिले आणि त्यांचं ब्रह्मचारीपणा एवढा कडक आहे, त्यांचं ब्रह्मचारीपणा एवढं नैष्ठिक ब्रह्मचारी त्यांना म्हणता येईल की आजही स्त्रिया, बऱ्याच स्त्रिया हनुमंतरायाच्या मंदिरामध्ये जात नाहीत. गेल्या तर मंदिरामध्ये त्यांच्या मूर्तीवर सावली पडू देत नाहीत, दुरूनच दर्शन घेतात. असे ब्रह्मचारी असणारे त्या ठिकाणी हनुमंतराय. आता चौथा प्रश्न आपण उभा केला की हनुमंतरायाची पूजा कशी त्या ठिकाणी करायची. असे अनेक प्रश्न हनुमंतरायाच्या संदर्भानं महत्वाचे आहेत. हनुमंतराय चिरंजीव म्हणून गणल्या गेलेले आहेत. काय कारण आहे त्यांना चिरंजीव त्या ठिकाणी म्हणतात? असे अनेक प्रश्न आहेत. समोर आपण एखादा व्हिडिओ जर अजून बनवला तर त्या व्हिडिओच्या माध्यमातून अजूनही त्यांच्या जीवनाच्या, त्यांच्या चरित्राच्या संदर्भानं काही महत्वाच्या कथा आपण बघणार आहोत. तूर्त हनुमंतरायाची पूजा कशी करायची, शास्त्रानं कोणती शुद्ध पूजा हनुमंतरायाची सांगितली, त्याचं चिंतन आपल्याला करायचंय. तर आता माऊली शेवटचा आणि चौथा प्रश्न, हनुमंतरायाची पूजा कशी केली पाहिजे, शास्त्रानं कोणती शुद्ध पूजा हनुमंतरायाची त्या ठिकाणी सांगितली. शास्त्र सांगते की हनुमंतरायाची पूजा करत असताना तुम्ही ज्या जागेवर बसणार आहात ती जागा अगोदर स्वच्छ केली पाहिजे. स्वच्छ करूनच त्या जागेवर त्या ठिकाणी बसलं पाहिजे. त्याच्यानंतर त्यांनी वर्णन केलं, की हनुमंतरायाच्या पूजेला मी अगोदर सांगितलं महत्वाचा लागतो शेंदूर, अशी काही साहित्य त्या ठिकाणी लागतात. नंतर तिथं तुम्ही दिव्यासाठी वात जी लावताय ती वात लाल रंगाची असली पाहिजे असं शास्त्र त्या ठिकाणी वर्णन करते. जागा स्वच्छ केली, तिथं दिव्याची वात लाल रंगाची असली पाहिजे, एवढं लक्षात ठेवा. तो दिवा लावा. दिवा लावल्याच्या नंतर आता हनुमंतरायाचं आव्हान करायचंय. कोणत्याही देवतेची पूजा करायची असेल, कोणत्याही देवतेचं ध्यान करायचं असेल, कोणत्याही देवतेची आराधना करायची असेल तर सगळ्यात महत्वाचं आहे त्या देवतेचं आव्हान, त्या देवतेचं ध्यान. म्हणून तुम्ही डोळे बंद करून 5 मिनिटं 10 मिनिटं त्या देवतेचं चिंतन करा, त्या देवतेचं आव्हान करा. हनुमंतरायाची पूजा तुम्ही करताय, हनुमंतरायाच्या मंत्राचा जप त्या ठिकाणी करा आणि त्या हनुमंतरायाला त्या पूजेसाठी त्या ठिकाणी बोलवा, असं वर्णन शास्त्राने केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही दिवा तो त्या ठिकाणी लावा. मी सांगितलं की लाल रंगाची वात असली पाहिजे. हनुमंतरायाला अर्पण करण्यासाठी जी फुलं लागतात ती फुलं ही लाल रंगाचीच असावी असं शास्त्र वर्णन त्या ठिकाणी करते. आणि त्या फुलामध्ये महत्वाचं फुल, आवडतं फुल सांगितलेलं आहे चमेलीचं फुल. ते चमेलीचं फुल त्या साहित्यामध्ये निश्चित त्या ठिकाणी असलं पाहिजे. त्याच्यानंतर पंचामृत सांगितलेलं आहे, गाईचं तूप असावं. आणि गाईचं तूप जर नसेल तर शास्त्र सांगते की कमीत कमी तेल असावं. गाईचं तूप जर नसेल तर म्हशीचं तूप अथवा दुसरं काही तुम्ही टाकू नका, तेल असलं तरी चालेल. तेलानंही तो अभिषेक, तेलानंही ती पूजा तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. अशा प्रकारचं साहित्य त्या पूजेमध्ये त्या ठिकाणी लागतं. फुलांचा हार असेल, नैवेद्य अर्पण करण्यासाठी एखादं फळ किंवा हनुमंतरायाला आवडणारे गुळ आणि चणे तेही तुम्ही भगवंताला त्या हनुमंतरायाला अर्पण त्या ठिकाणी करू शकता. अशा प्रकारची पूजा तुम्ही त्या ठिकाणी करा. पूजा संपन्न झाल्याच्या नंतर अजून थोडा वेळ हनुमंतरायाच्या मंत्राचा जप किंवा हनुमान चालीसा त्या ठिकाणी तुम्ही म्हणू शकता. आणि अशा प्रकारची शास्त्र विधिवक्त पूजा त्या ठिकाणी सांगितलेली आहे. तर माऊली, अतिशय पवित्र श्रावण चालू आहे. श्रावण हा भगवान शंकराचा महत्वाचा त्या ठिकाणी महिना आहे आणि अत्यंत पवित्र मानला जाणारा महिना त्या ठिकाणी आहे. आणि हनुमंतराय भगवान शंकराचेच अंश त्या ठिकाणी सांगितलेले आहे. त्यामुळं या शनिवारी किंवा पुढच्या शनिवारी कोणत्या तरी एका शनिवारी निश्चित तुम्ही हनुमंतरायाची जशी मी सांगितली तशी पूजा त्या ठिकाणी करा आणि आपल्या अंतःकरणातल्या इच्छा त्या ठिकाणी हनुमंतरायापुढे प्रगट त्या ठिकाणी करा. शास्त्र विधियुक्त पूजा जर केली गेली आणि आपल्या अंतःकरणातला भाव जर शुद्ध असला तर निश्चित हनुमंतराय आपल्या अंतःकरणातली इच्छा प्रगट केल्याशिवाय, इच्छा पूर्ण केल्याशिवाय राहणार नाहीत. तर माऊली, आपण एवढं बोलून या ठिकाणी व्हिडिओ थांबू. नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. रामकृष्ण हरी.